नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण सामाजिक कार्यकर्ते आणि आता मागच्या दोन दिवसात राजकीय कार्यकर्ते झालेले अमोल जाधव, राहणार तुळजापूर, सामाजिक कार्य अत्यंत उत्कृष्ट या व्यक्तीचं आहे. पण आता लोकांना वाटेल की आमचे गरिबाचे प्रश्न कोण सोडवेल, हे तर आता राजकारणात गेलेत. मग समाजकार्य जेवढ्या धाडसानं करत होते तेवढ्या धाडसानं राजकारणामध्ये समाजकार्य करता येत नाही, बऱ्याचशा अडचणी येतात. आणि समजा चालू सत्तेच्या विरोधात जर एखादा मुद्दा असेल तर तो मुद्दा उचलता येत नाही, कारण मंत्री महोदय त्या मुद्द्याला हात घालू नका, इथंच थांबा, कारण आपण सत्तेत आहोत असं सुद्धा सांगतात. त्याच्यामुळं अमोलची अडचण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सर्वसामान्य माणसं जे अमोलगड चांगल्या पद्धतीनं बघत होते, सामाजिक कार्यकर्ता आमच्या मदतीला धावून येणारा आणि आम्हाला न्याय देणारा अमोल आता सत्तेत गेल्यामुळं आम्हाला कोण न्याय देईल अशी लोकांची आता धारणा झालेली आहे. का गेलेत, कशासाठी गेलेत आणि नेमकं काय अपेक्षा आहे त्या अमोलला विचारूया. अमोलजी, आज समाजामध्ये तुमच्यावर जी विश्वास आहे लोकांचा, तो विश्वास कायमचा टिकून त्या समाजाचा तुमच्यावरचा राहील का?
राहणार ना.
कशा पद्धतीने राहील?
कशा पद्धतीनं मी जे आज कार्य करत आहे, सामाजिक असो राजकीय असो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची एक धारणा होती, वीस टक्के राजकारण आहे, ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे समाजसेवा.
बर बर हा
हे मी चौऱ्याण्णव पासून ते प्रारब्धात घेतलेलं आहे.
बर
आज मी जो ठाकरे गटातून शिंदे गटात गेलो, जायचं कारण एकच होतं की आपण जे गोरगरिबाच्या कामाची अडचण जी होत होती, सामाजिक कार्य करताना जी अडचण होत होत होती, अधिकारी काय करत होते, टोलवा टोलवी किंवा ह्या अमोल ही कायद्यात बसत नाही, ही नियमात बसत नाही, बसत असताना आपली कामाची टोलवा टोलवी करत होते.
बर बर
आता मी एवढं प्रकरण काढलं, काय केलं कलेक्टर साहेबांनी, आमच्या प्रकरणामुळं ढवळे साहेबांना बळीचा बकरा केला, कुठं जर प्रकरण झाकलं गेलं पाहिजे म्हणून.
हा बर हा.
आज तहसीलदार मोकळ्या अंगानं फिरतात तुळजापूरचे.
मला काय म्हणायचं, तुम्ही जो मुद्दा उचलला होता ढवळे सरांचा, त्याच्यात काही लोकांवर गुन्हे नोंद झालेत अशी बातमी कळालेली आहे. मग त्याच्यावर
गुन्हे गुन्हे नोंद नाही ना अजून, फक्त चौकशी चालू आहे.
हा बर
पंधरा दिवस झालं नुसतं पत्र दिलेलं आहे तहसीलदारनं. तहसीलदारनं वैयक्तिक जाऊन एफ I R नोंद केलेलं नाही तिथं कोण आहे काय आहे.
बर
आज फक्त खांडेकर साहेबांनी सांगितलं बाहेरचा एक एजंट आणि तहसीलमधला कर्मचारी आहे. मग ही मुळापर्यंत जायला दहा वर्ष लागतील ना.
हा
मला जे आज सांगितलं गेलं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा महसूलचा शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे.
हा.
दोन वर्ष झालं तुळजापूर तहसीलमधले सी सी टी व्ही बंद आहेत.
बापरे. हा.
दोन वर्ष झालं बायोमेट्रिक कर्मचारी कवा बी येतो जातो. शनिवारी मी सकाळी ऑफिसमध्ये गेलो असता मारगुंडेचे मधून कडी लावली आणि मधी विष्णू उमरे हा माणूस खाजगी माणूस आणि मारगुंडे कडी लावून काय करायला ते, मग यांनी लेव डुप्लिकेट करायला ते का वर्ग दोनची एक सातबारे करायला ते, काय करायला ते नेमकं प्रकरण?
हम्म. हा.
सी सी टी व्ही ह्याच्यामुळे बंद ठेवलेले आहेत बोळंकी साहेबांनी. सी सी टी व्ही बंद व्हायचं कारण काय? संध्याकाळी कोण येतंय, कुठला शिपाई असतो का? अनेक महत्वाची कागदपत्र आहेत तुळजापूर तालुक्यात. मा माझ्या मा देवीचे मंदिराचे महत्वाची कागदपत्र आहेत.
ही मला आता म्हणायचं की या गुन्हेगाराला सत्तेत जाऊन तुम्ही कशी शिक्षा देणार?
शासन करणार ना.
हा.
मला माननीय ज्ञानराज आमचे शिवसेनेचे उपनेते ज्ञानराज दादा चौगुले आणि जिल्हा प्रमुख मोहनजी पनुरे साहेबांनी आणि पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांनी त्यांनी बाळासाहेब आणि उद्धव आनंद दिघे साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि त्यांच्या मागोमाग आज मी एक बळ बघितलं ह्या अडचणीच्या काळात. मी माझ्या शिवसेनेचे उपनेते सहज ज्ञानराज दादा चौगुले यांना एक कॉल केला आणि माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
बर.
मग अशा धाडसी एक जिल्ह्याचं नेतृत्व आहे, तीन टर्म आमदार राहिलेले, चौथ्या मतानं पराभूत झाले, नाहीतर ते जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री दिसले असते, पण थोड्या मतानं त्यांचा पराभव झालेला आहे. पण एक व्यक्तिमत्व आज एक अल्पसंख्याक जरी असले किंवा कुठल्याही गोष्टीतले असले तर एक काम करण्याची जिद्द. आज नऊ ते दहा हजार कोटीचा फंड उमरगा तालुक्यात आणला. आज विविध कामं योजना चालू आहेत.
आता मला सांगा, समजा पक्षातलाच एखादा माणूस आहे आणि तुम्ही माहितीचा अधिकार टाकतात, माहिती विचारतात, ही कायद्याच्या नियमाप्रमाणे करेक्ट आहे, आणि त्याच्यात जर समजा तुमच्या पक्षाचाच माणूस एखादा अडचणीत यायला आहे आणि वरिष्ठाने तुम्हाला दबाव टाकलाय की बाबा असं काय करू नका अमोलजी, हा माणूस अडचणीत येतोय, त्यावेळेस तुमची भूमिका काय राहणार?
हं मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा चौऱ्याण्णवचा शिवसैनिक आहे. चौऱ्याण्णवला धर्मवीर आनंद दिघे साहेब आलते, चुकीला माझ्याकडे माफी नाही, मी पहिला शब्द दिलेला आहे.
चुकीला माफी नाही, मग तुम्हाला अडचण आली तर मग तुम्ही कसं काय?
अडचण आली तरी मी संबंधित एकनाथभाई शिंदे, पालकमंत्री ज्ञानराजदादा चौगुले, मोहन पनोरे यांच्या समोर पूर्ण विषय ठेवणार आहे.
हम्म.
आपल्यामुळे आपल्या पक्षाची हानी होईल.
आणि तरी सुद्धा समजा शिंदे साहेबांनी म्हणले आपला माणूस जरा जाऊ दे, तर काय
नाही ना, शिंदे साहेब चुकीला माफी कधीच करत नाही.
काय बोलता?
जो चूक आहे त्याच्या पाठीमागं कधीच उभा राहत नाही. एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील, मा माजी आमदार जिल्ह्याचे नेते उपनेते ज्ञानराजदादा चौगुले असतील, मोहनदादा पनोरे जिल्हा प्रमुख असतील, चुकीच्या माणसाच्या पाठीमागं कधीच उभा राहत नाही.
मग ओंबासे साहेबांच्या माध्यमातून ढवळे साहेबांवर अन्याय झाला असं शहरामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये बोललं जात आहे, बरं का.
हम्म
ढवळे साहेब एक प्रामाणिक अधिकारी आहे असं लोकांचं मत आहे. आणि ओंबासे साहेबांनी या त्रिसदस्यीय समितीला अत्यंत चांगल्या पद्धतीनं लक्षात न घेता ढवळे साहेबाचं निलंबन कोणी केलंय हे अद्याप समजायला मार्ग नाही. याच्यात ओंबासे साहेबांना तुमच्या सत्तेतून काय पनिशमेंट देणार?
पनिशमेंट म्हणून आता मी पण त्या दिवशी मी नाईक साहेबाच्या कानावर सर्व घातल्या थोड्या गोष्टी. पहिलीच ओळख होती, पहिलाच सत्कार केला आणि पहिलाच प्रवेश होता. आणि नाईक साहेबापाशी भरपूर गर्दी होती, कार्यकर्त्याची भरपूर गर्दी होती. ज्ञानराज दादा मी पूर्ण विषय कानावर घातलेला आहे. आल्यानंतर पूर्ण विषय समजून घेतो म्हणले. आणि मला आई तुळजाभवानीनं, ते आई तुळजाभवानीचे निसंग भक्त आहेत सरनाईक साहेब, आणि आई तुळजाभवानीच्या जिल्ह्यात असला भ्रष्टाचार मुक्त करीन असं त्यांनी शब्द दिला.
बर, आहेत आहेत. बरं, ही निवडणूक खर्चासाठी दिलेली रक्कम होती, ते ढवळे साहेबांनी सगळा प्रस्ताव अहवाल सादर केला.
हम्म
या अहवालामध्ये पालकमंत्री, नूतन पालकमंत्री प्रतापजी सरनाईक लक्ष घालणार आहेत काय?
लक्ष घालतील ना, कारण साहेबांना आता निवडून दोन दिवस झालेले आहेत.
होय.
आता साहेब पंचवीसला येणार आहेत. पंचवीसला आल्यानंतर सव्वीसला डीपीडीसीची मिटिंग लावलेली आहे झेंडावंदन झाल्यानंतर. आता साहेब हळूहळू जिल्ह्याचा अहवाल घेतील ना.
बरं, हे अहवाल तुम्ही पंचवीस तारखेला साहेबाकडे देणार आहात का? पंचवीस तारखेला पालकमंत्री साहेबाकडे?
मला मी पालकमंत्री साहेबाकडे अहवाल बी देणार आहे. आणि जी तुळजाभवानीचा मंदिरचा प्रश्न असेल, तो तुळजापूर तहसीलचा प्रश्न असेल, गोरगरिबाचे जे अडचण आहेत त्याचं एक सविस्तर निवेदन देणार आहे मी.
बर बर, म्हणजे तुम्हाला विश्वास आहे मी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवणार आणि गुन्हेगाराला शासन करणार, याच्यामध्ये माझे वरिष्ठ जे पदाधिकारी आहेत, मंत्री महोदय आहेत, कसलाही अडचण आणणार नाही तुमच्या कामामध्ये, असा विश्वास आहे.
माझा मला एक एकशे एक टक्के नाही, एक लाख टक्के विश्वास आहे. ह्या गोष्टीत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, शिवसेनेचे उपनेते व जिल्ह्याचे नेते माननीय ज्ञानराजजी चौगुले साहेब आणि जिल्हा प्रमुख मोहनदादा पनुरे हे आत्तापर्यंत गोरगरिबाला न्याय देण्यात देत आलेले आहेत. चुकीला त्यांनी कधीच पाठीशी घातलेलं
आणि जर समजा तुमच्यावर अन्याय होत आहे असं जर तुम्हाला जाणवलं तर तुमची भूमिका काय असेल?
मला वाटणार नाही की माझ्या मनात पाल चुकचुकल की माझ्यावर अन्याय होईल म्हणून.
चांगली गोष्ट आहे, अभिनंदन अमोलजी. फार फार महत्वाच्या मुद्द्याला हात घातला आणि सविस्तर उत्तर तुम्ही दिलेत. हेतू माझा एवढाच आहे की सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे सामाजिक कार्यकर्ते लोप पावत चाललेला आहे सध्या आणि सामाजिक कार्यकर्त्याची गरज आहे, कारण राजकारणामध्ये प्रत्येकाचे हात एकमेकाकडे गुंतलेले असतात, गुत्तेदारी गुंतलेली असते, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. जाऊ दे आपलाच आहे माणूस म्हणून सुद्धा काही आपल्या माणसावर अन्याय होत असतात आणि ते अन्याय तुमच्याकडून होणार नाहीत आणि तुमच्यावर मंत्री महोदय दबाव टाकणार नाहीत असा विश्वास तुम्ही व्यक्त केला आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही सत्ताधारी आहात, आता कसा सर्वसामान्य माणसाला न्याय देणार आणि ढवळे साहेब एक प्रामाणिक अधिकारी आहे त्यांना कसा न्याय मिळवून देणार आणि या प्रकरणामध्ये दोषी जिल्हाधिकारी साहेब जरी असतील तर पालकमंत्र्याकडून त्यांना सबब देणार, त्यांच्या गुन्हेगारीला वाचा फोडणार, अशा पद्धतीची माहिती तुम्ही दिली. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होतं ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद तुळजापूरकर, धन्यवाद धाराशिवकर.